अनिल शेठ नमस्कार.
हो नमस्कार साहेब, जय महाराष्ट्र.
तर शेतकरी बांधव कुठले?
आज आपले शेतकरी बांधव
धामोरी.
हो
राहुरी तालुक्यातील सरांचा परिचय घ्या,
राहुरी तालुका.
बरोबर. सर नमस्कार,
परिचय घ्या साहेबांना.
नमस्कार.
कुठले आपण राहणार?
धामोरी खुर्द.
हो, तर आपण चॅनलच्या माध्यमातून आले होते, तर आपण किती कालवडी खरेदी केलेल्या आहेत?
दोन.
दोन कालवडी खरेदी केलेल्या आहेत. कशा कशा भावाने दिलेत आपण या?
तर आता ह्या कालवडी आहेत ना साहेब, एक कालवड सात ते साडेसात महिन्याची प्रेग्नेंट आहे, दुसरी कालवड सहा महिन्याची प्रेग्नेंट आहे.
हो बरोबर. बरोबर.
अशा दोन तपासून वाघिणीचा जोडा आज आमचे सहकारी मित्र रवी दादा, नाव काय तुमचं?
हो हो.
रवी किरण सोनवणे.
रवी किरण सोनवणे पाटील यांच्या शब्दाला मान देऊन आम्ही मेजर साहेबांना, मेजर साहेब नाव काय तुमचं?
रवी किरण सोनवणे. बरोबर. हो.
सो, सोनवणे सुदाम.
हो बरोबर.
सोनवणे साहेबांना आम्ही दिलेले आहेत. तर या दोन्ही कालवडी, एक कारवड साडेसात ते आठ महिन्याची तपासून, एक कारवड सहा महिन्याची तपासून, सहा साडेसहा महिने अशा दोन्ही कालवडी आम्ही त्यांना एक लाख एकवीस हजार रुपयाला टॉपचा जोडा दिला.
बरोबर. बरोबर. हो हो. एक लाख एकवीस हजारला व्यवहार झालेला आहे.
एक लाख एकवीस हजार रुपयाला
बरोबर. तर सर आपल्याला कसं वाटलं यांचा व्यवहार वगैरे तुम्हाला, आणि तुम्ही
एकदम व्यवस्थित, एकदम
पारदर्शक
कसं संपर्क होता त्यांचा?
नाही, आम्ही
व्हिडिओच्या माध्यमातून
व्हिडिओच्या माध्यमातून आले होते तुम्ही आणि तुम्हाला ज्या आवडल्या त्या कालवडी तुम्ही खरेदी केलेल्या आहेत आणि ते
युट्यूबला बघितलं, युट्यूबला बघितलं, त्यांना आधी फोनही केला.
खरेदी केल्या.
योग्य दरामध्ये. बरोबर. मार
योग्य दर आहे.
योग्य दरामध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं, कालवडी दोन दोनच महिने सांभाळायच्यात.
बरोबर.
कालवडी किती कसे बाजार असले तर लाख लाख रुपयाला कालवडी त्यांना भेटणार नाहीत व्यायला झाल्याच्या नंतर.
खरी गोष्ट आहे. बरोबर.
अशा पद्धतीत हे जोडा एक लाख एकवीस हजार रुपयाला आम्ही आमचे रवी किरण सोनवणे पाटील यांच्या शब्दाला मान देऊन सोनवणे मेजर साहेबांना दिलेले आहे.
बरोबर. दिलेले त्या. बरोबर.
मग कसं वाटलं वाघिणीचा जोडा एकदा आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा.
हे पहा मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी एक नंबर क्वालिटीच्या या ठिकाणी एक कालवडी मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. ज्या पण शेतकरी बांधवांना अशाच कालवडी जर खरेदी करायची असेल तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून अनिल शेठ यांचा नंबर टाकले असो, प्रॉपर दामन पण असो मित्रांनो, एक नंबर व्यवहार आहे मार्केटमध्ये आणि टॉपच्या वाघिणी जर तुम्हाला अशाच खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता या ठिकाणी. तर शेठ तुम्ही येणाऱ्या शेतकरी बांधवांना काय सांगणार की यांचा व्यवहार वगैरे कसा आवडला तुम्हाला?
व्यवहार एकदम छान झाला.
हा मेजर साहेब सांग.
व्यवहार चांगला आहे आणि तुम्हाला एकदम रिजनेबल किमतीमध्ये कालवडी भेटलेल्या आहेत आज.
हो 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 एकदम एकदम
हो, एकदम व्यवस्थित.
सगळ्यात महत्वाचं सगळ्यात महत्वाचं जो व्यवहार झाला तीच रक्कम आपण सांगितली का
हो हो
हो, ती नाही नाही, जास्त नाही, काही नाही,
व्हिडिओमध्ये जास्त सांगितले? एकदम पारदर्शक, म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्या शेतकरी मित्रांची दिशाभूल करण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला नाही.
बरोबर.
जी किंमत आमची ठरली एक लाख एकवीस हजार रुपयाला आपले शेतकरी मित्र आज कोणती हे आज सण कोणता आहे, आज
एकदम रास्त किमतीत. वसुबारस
वसुबारस निमित्त
वसुबारस सणानिमित्ताने दिवाळीच्या मुहूर्तावर या दोन लक्ष्मी आम्ही
याने या मुहूर्तावर घेतले आपण.
खरेदी.
शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत.
बरोबर.
रवी दादा झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
हो, एकदम समाधान.
मेजर साहेब झालेल्या व्यवहारात समाधानी आहे?
एकदम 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 समाधान हो, एकदम ओके.
दोन्ही कालवडीला तुम्ही व्यवस्थित ताप आणा. बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असे टॉपचेच वाघ लागतात.
टॉपचे वाघ लागतात.
हा ना, दोन्हीला पण एक म्हणा, एक दोन.
तर शेतकरी बांधवांनो व्यवहार एक नंबर झालेला आहे या ठिकाणी. अशाच खरेदी शेतकरी बांधवांना जर कोणाला पण घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून येऊ शकता आपण या ठिकाणी.
मेजर आणा तुम्ही. पलीकडे जाऊन करा दाजी, पलीकडून फिरवा.
हे पहा मित्रांनो, कालवडी बी एक नंबर आहेत, क्वालिटी एक नंबर पाहू शकता आपण या ठिकाणी.
वाघिणी येते ओरिजिनल क्वालिटीच्या. साहेब खाली दाखवा,
हे पहा,
पाटील साहेब खाली दाखवा कालवडी खाली कसे आहेत, सडा पारून इकडे फिरवा, डावीवर धरा ना, फिरवा असं सरळ चला पलीकडे पुढं.
पाहू शकता आपण शेतकरी बांधवांनो. हे पहा, हे पाहू शकता आपण या ठिकाणी एक नंबर क्वालिटी, टॉप क्वालिटीच्या वाघिणी मित्रांनो. अशाच क्वालिटीच्या वाघिणी जर तुम्हाला खरेदी, हो एक नंबरची खरेदी.
संपूर्ण घोडेगाव मार्केटमध्ये एक नंबरची खरेदी आहे आणि सगळ्यात पहिली खरेदी आहे आज सणाची.
बरोबर, सणाची पहिली खरेदी.
हा सरळ इकडे सरळ
हे पहा मित्रांनो, या ठिकाणी किती आणलेले आहेत आपण अनिल भाऊ?
कालवडी जवळपास तीस आहेत.
तीस आणलेले आहेत. कसा आहे बाजार वगैरे आजचा?
बाजार बरं आहे, चांगला बाजार.
बरं आहे बाजार आपल्यासाठी. बरोबर.
झाला. अजून व्हिडिओ काढायचा. अशा पद्धतीत हा व्यवहार झालेला आहे साहेब. तुम्ही सुद्धा शेतकरी मित्रांना काय मेसेज देणार, अं, आपल्या शेतकरी मित्रांना सांगा व्हिडिओच्या माध्यमातून.
तर मी शेतकरी बांधवांना हेच विनंती करतो की अनिल शेडेंचा व्यवहार एक नंबर मार्केट व्यवहार पण चांगला आहे आणि आडी दिवस पण आले तर त्यांच्या गोट्यामध्ये टॉपच्या वाघिणी भेटेल.
हा, आडमध्ये पण आणि आपल्या एकदा संपूर्ण वाघिणी दाखव साहेब, एक नंबर डायरेक्ट वरून द्या तुम्ही.
कधी पण या तुम्ही चोवीस घंटे. हे पहा शेतकरी बांधवांनो, क्वालिटी एक नंबर आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. जे आपण शेतकरी बांधवांना अशाच क्वालिटीच्या का- कालवडी जर खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून.